घरगुती भांडण झाल्यानं एका विवाहित तरुणी डायघरजवळील शिळफाटा गणेश गोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असता मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश इथून आलेल्या 3 पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथे आपल्या गावी गेल्यानं काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या 3 पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं गेलं. 6 जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी 30 वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्यानं सकाळी 10 वाजता गणेश घोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्यानं तेथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला मंदिरात राहिली. दरम्यान 3 पुजाऱ्यांनी आळीपाळीनं तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिनं आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपलं भिंग फुटेल या पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटले आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. 2 दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. त्या संदर्भात त्यांनी पोलिसांमध्ये माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. CCTV तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलं. मात्र घटना पोलीस स्थानकामध्ये जाता क्षणी आरोपीनं मुंबई इथे पळ काढण्याची माहिती देखील इतर 2 पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे इथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा, राजकुमार पांडे या 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अधिक तपास डायघर पोलीस करत आहेत.
अटक केलेल्या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी आजच्यापर्यंत तरी काही निष्पन्न झालेली नाही आहे, पण त्या दृष्टीने आमचा आता तपास सुरू आहे.
अशा प्रकारे जे महिला घरातून निघून जातात काहीतरी क्षुल्लक कारणामुळे, त्या महिलांना कशा प्रकारे आव्हान असतात समाजामध्ये?
तर आमचं आव्हान असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काय त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन तिने वेळेस दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळेस एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
तर हे तिघेही मंदिरात का आले होते आणि कधी आले होते, कशासाठी?
तर या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी यांना त्यांनी बोलवलं.
कस्टडी किती दिवसापर्यंत दिली?
कस्टडी 16 तारखेपर्यंत, 16 म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेली आहे.